अ, सर्वांना खूप खूप नमस्कार. सध्या आम्ही गोवा एअरपोर्टला आहे. या ठिकाणी आम्ही आळस न करता सर्वजण स्वतः सर्वांचं आरोग्य स्ट्रॉंग करण्यासाठी आदरणीय भारती सर, गीते सर आणि मित्रपरिवार आम्ही या ठिकाणी वॉकिंग करत आहात आणि या वॉकिंगचा आम्ही वेगळा आनंद घेत आहोत की ह्याचं कारण की आमचं सर्वांचं आरोग्य स्ट्रॉंग व्हावं म्हणून आम्ही या ठिकाणी फिरत आहोत. माझी एक शासनाला विनंती आहे की एअरपोर्टला जर आपण बघितलं तर सर्व प्रकारचे शॉप्स आहेत, अ, बार आहे, हॉटेल्स आहेत, मोबाईलचे शॉप आहेत, ग्लासचे शॉप आहेत, असे वेगवेगळे शॉप आहेत. पण माझा असंच विनंती आहे की शासनाला की या ठिकाणी योगा सेंटर देखील असलं पाहिजे, कारण जगाला आपण योगा काय आहे हे ओळख अ, आपली आपण निर्माण केलेली आहे. त्यासाठी प्रत्येकजण किमान एअरपोर्टला दोन तास अगोदर येतं. हे दोन तास स्वतःच्या आरोग्याला स्ट्रॉंग करण्यासाठी देखील वेळ खर्च करू शकतात. त्यामुळे योगा सेंटर या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आदरणीय अ, मंत्री मुरलीधर मोहोळ साहेबांना माझी विनंती आहे की प्रत्येक एअरपोर्टला योगा सेंटर उभा करणे काळाची गरज झालेली आहे. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे, इथं बघू शकता की आम्ही सर्वजण या ठिकाणी वॉकिंग करत आहोत आणि एकदम बेस्ट वॉकिंगचा आम्ही एक आनंद घेत आहोत. एअरपोर्टला साधारणतः दोन अडीच किलोमीटर आम्ही वॉकिंग केलेलं आहोत. साधारणतः पाच वाजता या एअरपोर्टला आलेलो आहोत. आम्हाला अ, मुंबईला जायचं आहे. आदरणीय सोनू शर्मा यांचा मोटिवेशन्स प्रोग्राम आहे, रिअल स्टेट गेम चेंजर नावाचा प्रोग्राम आहे आणि त्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि भारतातल्या प्रत्येक नागरिकांना आम्हाला एकच सांगायचं आहे, आपण कुठं का असणार स्वतःसाठी पंचेचाळीस मिनिट द्यावं आणि आरोग्य स्ट्रॉंग करावं. जय हिंद, जय भारत.